माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की सध्या समोरील उपग्रही छायाचित्रानुसार भारतातलं पावसाळी वातावरण कमी होतं आहे, डब्ल्यू डी कमजोर होतो आहे, परंतु पूर्व विदर्भामध्ये एक पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. अरबी समुद्रात एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असून डब्ल्यू डी ऐवजी आता कमी दाब वाढतील आणि मान्सूनला पूरक असं वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. आपण महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज जर घेतला तर महाराष्ट्रामध्ये तशी बऱ्यापैकी उघडीप निर्माण झालेली आहे. आज आपण अनेक मॉडेलच्या आधारे पूर्व विदर्भामध्ये पावसाच अनुकूल वातावरण तयार होईल किंवा ढगाळ परिस्थिती निर्माण होईल अशा प्रकारचा अंदाज दिलेला आहे. रात्री देखील पूर्व विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं आणि आज सकाळी देखील की यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. जी एफ एस मॉडेलने देखील पूर्व विदर्भातच पावसाळी अंदाज दिला आहे आणि त्या दृष्टीने वातावरण तयार झालं. उद्या हा प्रभाव थोडा दक्षिणी भागात सरकेल विदर्भाच्या, पण प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. या मॉडेलने तरी धाराशिव, लातूर, नांदेडच्या दरम्यान पावसाळी परिस्थितीचा अंदाज तीस तारखेला दिला आहे. तीस तारखेपासून जवळपास सहा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज नाही, मोठी उघडीप असेल. मात्र वातावरणीय बदल हे सात तारखेपासून अपेक्षित आहेत. पुन्हा एकदा नवीन डब्ल्यू डी उत्तर भारतात येईल, दक्षिण भारतात केरळ दरम्यान किंवा अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होईल आणि मग हे बदलते वातावरण पुढे मान्सूनला घेऊन येईल असा अंदाज आहे. साधारण हवामानातील बदल स्कायमेटने सात तारखेपासून दाखवलेत. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे आणि हे पावसाळी क्षेत्र पुढे आठ तारखेला देखील वाढत जाणार आहे. दरम्यान पूर्व भारतात मुसळधार पाऊस अनेक राज्यांमध्ये होणार आहे. यापुढचे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचे आहेत. आपण म्हण बघतो आहोत की बंगालच्या उपसागरात बाष्प वाढत जात आहे. संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टीपर्यंत, अगदी केरळपासून पूर्व भारतापर्यंत पावसाळी वातावरण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टींना तयार होत आहे. हळूहळू हे वातावरण वाढत जाईल. आपण दहा तारखेला बघतो केरळच्या आजूबाजूने अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला पूर्व भारतात पावसाळी परिस्थिती निर्माण होते आहे. पण हळूहळू अकरा तारखेला आपल्याला अधिक वाढताना दिसते. बारा तारखेला आपण बघतो पूर्व भारतात मुसळधार पाऊस आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक कमी दाब आकार घेताना दिसतोय.
ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या ए I F S मॉडेलनुसार आपण पुढील अंदाज बघणार आहोत. आज महाराष्ट्रामध्ये फारशी पावसाळी वातावरण नाही, हलकी ढगाळ परिस्थिती विदर्भात दिसते. एकोणतीसलाही थोडंफार वातावरण ढगाळ स्वरूपात महाराष्ट्राच्या दक्षिणेला असेल. तीस तारखेपासून पावसाळी वातावरणाचा प्रभाव कमी होत जाणार आहे. आपण दोन तारखेला बघतो दोन्ही समुद्रांमध्ये दक्षिणेला पावसाळी वातावरण किंवा बाष्प हे पुढे भारताच्या दिशेने सरकत आहे. केरळमध्ये पावसाचं प्रमाण पाच तारखेपासूनच वाढण्याची शक्यता आहे. पूर्व भारतात मात्र आता पावसाचं प्रमाण प्रत्येक दिवशी वाढत जाईल. सहा तारखेलाच बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. सात तारखेपासून हे वातावरण मान्सून पूरक बनेल आणि पूर्वेकडून हे वातावरण थोडं भारताच्या दिशेने सरकायला सुरुवात होईल. आठ तारखेला आपण बघतो की हे वातावरण दोन्ही समुद्रात स्पष्टपणे दिसू लागलं आहे. पूर्वेकडून पावसाळी वातावरण काही राज्यांमध्ये भारताकडे सरकतं. नऊ तारखेला आपण बघतो पूर्व भारतातले अनेक राज्यांमध्ये मोठी पावसाळी परिस्थिती तयार होणार आहे. श्रीलंका, केरळ, तामिळनाडू या राज्यांमध्ये देखील मोठं पावसाळी वातावरण असणार आहे. प्रत्येक दिवशी हे क्षेत्र पुढे सरकत असून दहा तारखेला हे विदर्भापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. आपण अकरा तारखेला बघतो ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, बिहारपर्यंत हे वातावरण दाखवलं जातं आहे. बघतो पूर्व भारतात सातत्याने पावसाळ्यातून वाढत जाण्याचा अंदाज आहे. आपण बारा तारखेलाही बघतो हा एकत्रित अंदाज आहे या मॉडेलचा. जे पावसाचं क्षेत्र आहे ते पूर्वेकडून भारताच्या दिशेने साधारण सात तारखेनंतर सरकायला सुरुवात होईल आणि बारा तारखेपर्यंतचा अंदाज आहे. त्यामुळे हे वातावरण आता मान्सून पूरक बनत चाललेलं आहे. एकवीस बावीस तारखेला आपल्याला अंदमानात मान्सून दाखल होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे का यावर आपला हा व्हिडिओ आहे. आणि दोन्ही समुद्रांमध्ये बाष्प पुढे सरकत असल्यामुळे एक प्रकारे अनुकूल स्थिती या ठिकाणी सिद्ध होते. आपण बघतो वर्धा जिल्ह्यामध्ये किंवा यवतमाळच्या पूर्वेला, नागपूरच्या दक्षिणेला पावसाळी वातावरण पूर्व विदर्भात तयार झालेलं आहे. हे रात्रीपासूनचं वातावरण आहे. या वातावरणाचा धावता अंदाज आपण घेतला तर साधारण वाशिम हिंगोलीपासून यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया असं हे वातावरण पुढे सरकलेलं आहे. भारतातलं मान्सून पूर्व काळातील पहिलं कमी दाबाचं क्षेत्र या मॉडेलने धनबादच्या दरम्यान किंवा बिहार, झारखंड आणि पश्चिम बंगाल यांच्या आजूबाजूने दाखवलेलं आहे. जसंही हे कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल तसं बंगालच्या उपसागरातून वेगवान बाष्पयुक्त वारे या कमी दाबाकडे खेचले जातील आणि पहिला वातावरणीय बदल आपल्याला मान्सून पूर्व काळातील बघायला मिळेल. आपण बघतो साधारण एक तारखेलाच हे वातावरणाची निर्मिती होणार आहे. त्यामुळे पहिला कमी दाब नोंदला जाण्याची शक्यता पूर्व भारतामध्ये आहे. पूर्व भारतामध्ये यामुळे हवेचा दाब कमी होऊन मोठं पावसाळी वातावरण एक तारखेपासूनच तयार व्हायला सुरुवात होईल. संपूर्ण बंगालच्या उपस वेगवान बाष्पयुक्त वारे तयार होत आहेत आणि हे पूर्व भारताकडे जात आहेत. त्यामुळे मुसळधार पावसाचं वातावरण पूर्व भारतात तयार होणार आहे. हा केवळ डब्ल्यू डीचा प्रभाव नसून हे मान्सूनपूर्व काळातील बदलतं वातावरण आहे. साधारण याचा तीन तारखेपर्यंत प्रभाव राहील आणि नंतर या कमी दाबाचा प्रभाव कमी होईल. महाराष्ट्रावर पहिल्यांदा एक हजार दोन हेक्टापास्कलचा वातावरण साधारण सहा तारखेला तयार होईल. पूर्वेकडून वातावरण बदलल्यामुळे वाऱ्यांचा प्रभाव बंगालच्या उपसागरातून भुवनेश्वर मार्गे पश्चिम बंगालला धडकेल आणि तिथून पुन्हा एकदा पूर्वेकडून भारताच्या दिशेने सरकणार आहे. आता भारताच्या भूभागावरील हवेचा दाबच एक हजार दोन हेक्टापास्कलपर्यंत उतरणार आहे आणि त्यामुळे मान्सूनपूर्व काळातील कमी दाब तयार होण्यासाठी अनुकूल स्थिती पुढे पुढे निर्माण होईल. या मॉडेलचा पावसाळी अंदाज आपण थोडक्यात घेणार आहोत. आज थोडं पूर्व विदर्भात महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणार आहे. काही ठिकाणी शिडकावा होईल. मोठं पावसाळी वातावरण आज महाराष्ट्रात फार कमी क्षेत्रात आहे. पूर्व विदर्भात थोडी शक्यता सकाळीच आहे. आपण बघतो की एकोणतीस तारखेला थोडं ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे, परंतु ही संपूर्ण परिस्थिती या मॉडेलने तीस तारखेनंतर कमजोर स्थितीत जाईल असा अंदाज दिला आहे. जवळपास एक तारखेपासून पाच तारखेपर्यंत महाराष्ट्रात पूर्णतः उघडीप राहण्याची शक्यता आहे. सात तारखेपासून मोठा बदल हवामानात अपेक्षित आहे. विशाखापट्टणम किंवा अगदी भुवनेश्वर, धनबादच्या दरम्यान पावसाळी परिस्थिती निर्माण व्हायला सुरुवात होणार आहे. सुरुवातीला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात हवामानाचा बदल होईल. दोन्ही समुद्रात पावसास अनुकूल स्थिती वाढत जाईल आणि केरळ, कर्नाटक या भागातही पावसाळ्यातून वाढणार आहे आणि हे वातावरण आता प्रत्येक दिवशी थोडं भारताकडे सरकण्यास अनुकूल स्थिती निर्माण होईल. दरम्यानच्या काळात पूर्व भारतात मोठं पावसाळी वातावरण तयार होईल आणि याचा प्रभाव हा महाराष्ट्राकडे किंवा भारताकडे सरकण्याची शक्यता राहील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.